एक पॅटर्न ठरलेला आहे. तुम्ही जर हा पॅटर्न बघितला, भीमा कोरेगावचा पॅटर्न आणि तुम्हाला परभणीचा एक पॅटर्न मध्ये एक समानता दिसेल तुम्हाला. ही पहिली समानता आहे की अगोदर रिॲक्शन करायची, ऍक्शन करायची, मग त्याच्या आंबेडकरी जनता रिॲक्शन करणार. देवेंद्र फडणवीसचा हात आहे हे सिद्ध झालेला आहे. आणि हे सिद्ध झाल्यामुळं हे जर आयोगाचा रिपोर्ट बाहेर आला तर देवेंद्र फडणवीसांना जेलची हवा खावा लागू शकते. आम्ही तर देवेंद्र फडणवीसला देवेंद्र फडणवीस नाहीत म्हणत, आम्ही त्यांना दंगलेंद्र घडणवीस म्हणतो.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे, लॉर्ड मराठवाडा चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. खरं तर अनेक 4-5 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष लागलेल्या परभणीच्या ज्या घटनेकडे, खरं तर ही परभणीची घटना काय आहे याबद्दल अनेक तरुणांना उत्सुकता आहे. याबद्दलचं सत्य माहिती आपल्याला आपले मित्र आहेत शिनगारे सर, ते माहिती देणारच आहेत. तर नेमकं काय आहे प्रकरण, या घटनेचं गांभीर्य काय आहे, कशा पद्धतीने ही घटना घडली याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार शिनगारे सर.
नमस्कार नमस्कार.
खरं तर ही जी घटना आहे या मागचं पार्श्वभूमी काय आणि नेमकं कशा पद्धतीने ही घटना घडली होती, काय झालं, काय
काय झालेलं आहे, त्या दिवशी बांगलादेशामधल्या हिंदूवर अन्याय होतो म्हणून एक मोर्चाचं आयोजन काही हिंदू संघटनांनी केलं होतं. याच्यामध्ये प्रामुख्याने RSS, Bhajpa, Vishwa Hindu Parishad, Bajrang Dal म्हणजे भाजपच्या रिलेटेड काही संघटनांचा तो मोर्चा होता. आणि बांगलादेशातल्या हिंदूवर अन्याय होतो म्हणून परभणीत मोर्चा होता. त्याच्यामधला एक माते फिरो म्हणता येईल, समाजकंटक म्हणता येईल, परंतु त्याची मानसिक स्थिती चांगली आहे, जे मीडियावर दाखवलं जात आहे असं काही नाही आहे. त्यांनी तो त्या संविधान स्तंभ त्या तिथे चढला बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या तिथे, आणि लोकांना वाटलं की तो काहीतरी साफसफाई करायला चढला आणि तो फोडू लागला ते संविधानाची प्रकृती. त्याच्यामुळं तिथल्या लोकांनी त्याला पकडलं आणि मग पोलिसांच्या हवाली केलेला आहे. हा प्रकार तिथं घडला. आता हा प्रकार झाल्यानंतर वाऱ्यासारखी अफवा पसरली किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या तिथे आणि संविधानाची जी काही प्रतिकृती आहे, संविधानाच्या संदर्भामध्ये विटंबना झालेली आहे. आणि मग लोक जमले, हजारोच्या संख्येने लोक जमले आणि संविधान, आंबेडकर, जनता ही जरा एक त्या एक भावनिक धागा आहे. आणि त्याच्यामुळं नंतरच्या दुसऱ्या दिवशी एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि मोर्चा संपला 2 वाजता. परंतु मोर्चा संपल्यानंतर काही लोकांनी तोडफोडीच्या घटना घडलेल्या आहेत. म्हणजे मोर्चा शांततेत पार पडला. तिथल्या वरिष्ठ नेत्यांनी आमच्या सर्व जनतेला सांगितलं की शांततेत मोर्चा करायचा आणि आता आपापल्या घरी जा 2 वाजता निघून, 11 तारखेची घटना. आणि परंतु नंतर हे झालं, हे सगळं बघण्यासारखं आहे या सगळ्या गोष्टी की एवढा मोठा रोष होता लोकांचा आणि 20-25 फक्त पोलीस सुरक्षेला होते. म्हणजे एक सेल दिल्याचा प्रकार घडत होता. हा एक प्रकार घडला. दुसरा, ज्यावेळेस कलेक्टरांना भेटायला महिला गेल्या त्यावेळेस तिथं 2 पोलीस आहेत फक्त, 500 महिला जात आहेत, तिथं फक्त 2 पोलीस आहेत. म्हणजे पोलिसांनी ढील दिली असा एक प्रकार आहे. आणि आता आमच्याकडे असे व्हिडिओ समोर आलेले आहेत की पोलीसच गाड्या फोडत आहेत, पोलीस रिक्षा फोडत आहेत, पोलीस टू व्हीलर फोडत आहेत. आणि इकडे तिकडे नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या तिथं चालू आहे हा सगळा प्रकार. तो व्हिडिओ मी माझ्या सोशलच्या फेसबुकवर टाकलेला आहे की पोलीसच हे सगळं करत आहेत.
आणि सुरुवातीला हे केलं, नंतर कॉम्बिंग ऑपरेशन करत आहेत. घरात उचलू उचलू एक 40-42 लोकांना जेलमध्ये टाकले त्यांनी. 17-18 वर्षाच्या पोरी आहेत त्याच्यामध्ये, 20 महिला आहेत त्याच्यामध्ये, त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. कित्येक लोकांवरती गुन्हे नोंद केलेले आहेत. आणि आत्ता मला एक लेटेस्ट माहिती मिळाली की एक मुलगी एवढी गंभीर, तिच्या डोक्याला पोलिसांनी मारलेला आहे दांडा आणि त्यामुळे ती गंभीर अवस्थेत आहे, अत्यावस्थेत आहे. तिचं काही बऱ्यापैकी काही वाईट होऊ शकतं आणि जर तिच्या जीवाला काही जर धोका झाला तर ही परिस्थिती आणखी चिघळू शकते. अशी तिथली सध्याची परिस्थिती आहे.
सध्या हे जे प्रकरण आहे हे ठरवून केलेलं आहे असं वाटतं का? कारण की आता हे जे प्रकरण आहे या प्रकरणामुळे आंबेडकरी चळवळीचं सुद्धा नकारात्मक म्हणजे बघितलं जाते समाज माध्यमात, कारण दाखवण्याचा अँगल वेगळा असेल. जसं तुम्ही आता बोलले की पोलिसांनी स्वतः हे घडवलेलं आहे, पण काही ठिकाणचे जे व्हिडिओ आहेत ते प्रसार माध्यमांमध्ये असतील किंवा अनेक चॅनलवर मी बघितले की ज्यामध्ये की आंबेडकरी तरुण असतील की महिला असतील ते गाडीची तोडफोड करतायत. यामागचं नेमकं सत्य काय?
हे बघा, हे एक पॅटर्न चालू आहे. पॅटर्न कसा आहे की संविधानाची विटंबना करायची, संविधान जाळायचं, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करायची किंवा भीमा कोरेगावला जे लोक जातात तिथं त्यांच्यावर दगडफेक करायची, स्तंभ उखडून टाकायची भाषा करायची आणि या सगळ्या बाबी करायच्या. एक ॲक्शन करायची, मग रिॲक्शन येणार. एक पॅटर्न ठरलेला आहे. तुम्ही जर हा पॅटर्न बघितला, भीमा कोरेगावचा पॅटर्न आणि तुम्हाला परभणीचा एक पॅटर्न मध्ये एक समानता दिसेल तुम्हाला. ही पहिली समानता आहे की अगोदर रिॲक्शन करायची, ॲक्शन करायची, मग त्याच्या आंबेडकरी जनता रिॲक्शन करणार. भीमा कोरेगावला लाखो लोक गेले, त्यांच्यावर तुम्ही जर दगडफेक करणार, हे सगळ्या गोष्टी जर झाल्या आणि त्या दंगलीचा जो चौकशी आयोग आहे त्या चौकशी आयोगामध्ये पोलीस प्रशासनाचा रोल आहे सिद्ध झालेला आहे जवळपास. फक्त तो आयोगाचा रिपोर्ट यायचा बाकी आहे, गृह मंत्रालयाचा रोल झालेला आहे. आणि इथंही आमच्याकडे जे व्हिडिओ येत आहेत ती हे म्हणतायत की लोक लोक नाही आहे, यांचेच लोक फोडतायत हे सगळं. यांनी संविधान फोडायचं काम केलंय, यांनी पोलीस गाड्या फोडताना आमच्याकडे व्हिडिओ आहेत, पोलीस टू व्हीलर फोडतानाचे व्हिडिओ आहेत. बरं, हे फोडायचं काम पोलीस का करायला हा प्रश्न आहे आमच्यासमोर. म्हणजे दंगल पेटवायची, हे वातावरण पेटवायची. आणि तुम्हाला सांगतो, मी एक समाजशास्त्राचा अभ्यासक आहे. जी कोणती दंगल 4 तासापेक्षा जास्त सुरू असते ती सरकार प्रायोजितच असते. कारण सरकारच्या CRPFला, मिलिटरीला किंवा पोलीस यंत्रणेला एवढं ट्रेनिंग आहे की कोणती दंगल ते 4 तासात कंट्रोल करू शकतात. आणि जर ती 4 तासापेक्षा कोणतीही भारतामध्ये जर दंगल राहत असेल तर ती समजायची की ती सरकार प्रायोजित आहे. सरकार त्याला रोखत नाही, जाणीवपूर्वक हवा देत आहे. कालच्या घटनेलाही सरकारचेच माणसं हे करतायत. तो जो सोपान पवार नावाचा पोरगा, त्याला 25 एकर जमीन आहे हा, आणि तो शांत डोक्यानं त्याला कुणी 2-4 लोकांनी उचकून दिलं आणि तो संविधान फोडायला निघालाय. ही बाब फार गंभीर आहे. आणि कोणत्या मोर्चातला आहे तो? तो हिंदू मोर्चामधला माणूस आहे व हिंदूवर बांगलादेशला हिंदूवर अन्याय झाला. आता काल परवा पैठणमध्ये आमच्या मातंग बंधूला मारलं. आता मातंग हिंदू नाहीत का? काल आमच्या त्या बीड जिल्ह्यामध्ये जो सरपंच आहे मराठा, त्याला मारलं, तो हिंदू नाही का? मग ह्या हिंदूंच्या वेळेस कुठं जातं यांचं प्रेम? हे बेगडी प्रेम आहे ना.
तर ह्या पॅटर्नमध्ये सारखं आहे असं एक मला वाटतं.
आता तुम्ही उल्लेख केला भीमा कोरेगावचा. भीमा कोरेगावचं जे साम्य आहे, नेमकं यात कोणते कोणते साम्य तुम्हाला आढळले? जसं तुम्ही आता बोलले की पोलिसांनीच गाड्या फोडल्या, एक साम्य तुम्ही दाखितलं. अजून काही त्याच्या मागचं राजकारण आहे का, किंवा त्याच्या मागचे काही पॅटर्न सेम, जसं तुम्ही बोललात की त्यावेळेसचे मुख्यमंत्री तेच होते, आता तेच मुख्यमंत्री, हे काही साम्य तुम्हाला दिसतंय का?
मी सरळ सांगतो तुम्हाला, जे भीमा कोरेगावची दंगल झाली आणि भीमा कोरेगावची दंगल झाल्यानंतर जो दंगलीच्या चौकशी आयोग नेमलेला आहे, एक मुख्य सचिव आहेत रिटायर्ड आणि माजी न्यायमूर्ती यांच्या 2 सदस्यीय जो चौकशी आयोग नेमलेला आहे, त्या चौकशी आयोगामध्ये आमचे 3 वकील काम करतात. आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट राहुल मकरे साहेब काम करतात, ॲडव्होकेट किरण चन्ने काम करतात, ॲडव्होकेट BG Bansode काम करतात. आणि या तिन्ही वकिलांनी पोलिसांना क्रॉस केलंय, त्यांचे आर्ग्युमेंट क्रॉस केलेत आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसचा हात आहे हे सिद्ध झालेला आहे. आणि हे सिद्ध झाल्यामुळं हे जर आयोगाचा रिपोर्ट बाहेर आला तर देवेंद्र फडणवीसांना जेलची हवा खावा लागू शकते. आम्ही तर देवेंद्र फडणवीसला देवेंद्र फडणवीस नाहीत म्हणत, आम्ही त्यांना दंगलेंद्र घडणवीस म्हणतो. आणि ती जो पॅटर्न आहे त्यामुळं त्यांनी मोठ्या प्रमाणावर आज जे तो रिपोर्ट दाबायचा आहे, त्यांना रिपोर्ट दाबण्यासाठी सत्ता पाहिजे होती, सत्ता पाहिजे असल्या म्हणून EVM मध्ये घोटाळा केला आणि EVM मध्ये घोटाळा करून हे सगळं केली. परंतु देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये EVM ची चर्चा जोरात होत आहे. मार्केटवाडी त्याचं उदाहरण आहे. खेड्यापाड्यामध्ये लोक चर्चा करतायत. आता लोकांना म्हणलं चर्चा बंद करा, लोक चर्चा बंद नाहीत करणार. मग लोकांना दुसरी चर्चा द्या. लोकांना दुसरी काय चर्चा द्या? बीड जिल्ह्यामधले हत्याकांड ही चर्चेचा भाग आहे, आज बीड जिल्हा बंद आहे. दुसरं परभणी जिल्ह्यामध्ये हे संविधानाचा अपमान करा आणि मग हे लोकांना बिझी करा, मग त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, बीड जिल्हा बंद होणार, लोक जाळपोळ करणार, मग त्यांच्यावर गुन्हे नोंद होणार, हे परभणी बंद करणार, त्यांचे जाळपोळ करणार, मग गुन्हे नोंद होणार, मग कॉम्बिंग ऑपरेशन करायचं, मग नंतरची लढाई होते आमच्यावरचे गुन्हे माफ करा. आंतरवली साठीमध्ये काय झालंय, अगोदर पोलिसांनी लाठीचार्ज केलाय, पोलिसांनी हे सगळं केलंय आणि मग आपली मागणी आहे की आमच्यावरचे गुन्हे मागं करा. ते आजही गुन्हे मागं नाही घेतले फडणवीसांनी. हे बघितलं तर हा पॅटर्न सारखा आहे सगळीकडे. चर्चेला डायव्हर्ट कर, EVM ची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी संविधानाची विटंबना करणे, कुणाचा खून करणे आणि त्याला मोठ्या प्रमाणावर जातीय रंग देणे, हा सगळे प्रकार सरकार प्रायोजित सुरू आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे.
सध्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाहीये. गृहमंत्रीपदासाठी तिन्ही पक्षाचे भांडण चालू आहे. गृहमंत्रीपद मिळवण्यासाठी जसं की आता हे जे तिन्ही प्रकार आहेत, हे तिन्ही प्रकार पोलिसांनी नियोजित आहे किंवा सरकार नियोजित असं तुमचं म्हणणं आहे. गृहमंत्री म्हणजे एक स्ट्रॉंग पाहिजे, तर त्यासाठी हे वर्चस्वाची लढाई असू शकते का?
बघा, तो जो रिपोर्ट आहे, हे जे काही दंगली आहेत ह्या सगळ्या गृह मंत्रालयाला माहीत आहे काय घडले. आणि गृहमंत्री जर एकनाथ शिंदे साहेबांना जर मिळालं तर तो रिपोर्ट एकनाथ शिंदे साहेबाकडे जाऊ शकतो आणि भविष्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब ब्लॅकमेल करू शकतात देवेंद्र फडणवीसांना. म्हणून देवेंद्र फडणवीसांना काही करून मुख्यमंत्री पाहिजे आणि गृहमंत्री पदवी पाहिजे. प्रश्न आहे की मुख्यमंत्री पद मिळाल्यावर गृहमंत्री पदात काय अडलंय त्यांचं गोडं?
ते हे अडले, ह्या ज्या दंगली आहेत या यांनी तुम्हाला सांगतो, देशभरामध्येच राम मंदिराचा मुद्दा झाल्यानंतर, बाबरी मस्जिद पडल्यानंतर सुद्धा ज्या हिंदू मुसलमानच्या दंगली झाल्या, बीजेपी दंगलीवर निवडून येते. लक्षात घ्या की माणूस आपण काय असतो, हिरवी माणूस मांग असतो, हिरवी माणूस चमार असतो, हिरवी मराठा असतो, वंजारी असतो, धनगर असतो, माळी असतो, आणि दंगली झालं की हिंदू होतो. माणूस दंगली झाल्यावर हिंदू होतो, हिरवी तो त्याच्या जातीमध्ये असतो. याचा अर्थ काय, जर कुणाला तुम्हाला हिंदू करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दंगली घडवावं लागतात. आणि त्यामुळं भाजपची ही रणनीती आहे की देशभरामध्ये दंगली घडवायच्या आणि दंगली घडून ह्यांना हिंदू करायचं आणि हिंदू झाल्यावर माणसाचा मग दुरुपयोग करता येईल. ही सगळी रणनीती आहे. ही क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे. ज्यांना बाहेरच्या देशातल्या हिंदूंची काळजी आहे, इथल्या देशातल्या नाही का? तो जे आमच्या मसाजोगचा सरपंचाची हत्या झाली तो हिंदू नाही आहे का? त्याच्यावर का सरकार हे नाहीये, बोलत नाहीये? ह्या सगळ्या गंभीर बाबी आहेत ना. तुम्हाला पाकिस्तानमधल्या, बांगलादेशामधल्या, परदेशातल्या हिंदूंची काळजी आहे आणि आमच्या बीड जिल्ह्यातल्या नाही काळजी, आमच्या औरंगाबाद जिल्ह्यातल्या काळजी नाही, आमच्या पैठणच्या मातंगाची काळजी नाही, ते हिंदू नाहीत का? हे सगळ्या जर बाबी बघितल्या, ह्या सगळ्या दंगलीला नियंत्रित करणं, पोलिसांचा मिसयूज करणं, सत्तेचा दुरुपयोग करणं, यासाठी गृह मंत्रालय ताब्यात ठेवणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी जे गृह मंत्रालय सगळं हे झालेलं आहे, त्यामुळे गृह मंत्रालय कोणाकडे जाते ह्याच्यावर भरपूर साऱ्या गोष्टी पुढच्या ठरणार आहेत राजकारणाच्या.
ही एक गोष्ट आहे. जसं तुम्ही आता उल्लेख केला की ईव्हीएम मशीनमध्ये जी चर्चा चालू होती ईव्हीएम घोटाळ्याची, त्यानंतर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात असाही प्रश्न निर्माण झाला होता. तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यानंतर काही परिणाम चित्रे समोर येईल असं वाटतं?
100%, 100%. माझं तर म्हणणं आहे की भाजपाचा जीव ईव्हीएम मध्ये आहे. म्हणजे एका राजाची कथा सांगितलं, राजा मरतच नसतो, तो राक्षस असतो, तो मरत नसतो, कारण त्याचा जीव पोपटात असतो. मग त्या कुणाला तरी संत सांगतात की त्या पोपटाला मारा. आमचं म्हणणं आहे भाजपला रोखायचं असेल तर ईव्हीएमला रोखा, भाजपला रोखायची काहीच गरज नाही. ईव्हीएमला रोखलं की भाजप रोखला जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट आहे की 2009ला ज्यावेळेस लोकसभेचे इलेक्शन झाले होते, लालकृष्ण अडवाणी प्रधानमंत्री पदाचे कॅन्डिडेट होते भाजपाचे आणि मनमोहन सिंग सेकंड टाइम प्रधानमंत्री झाले. त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये लालकृष्ण अडवाणी आणि सुब्रमण्यम स्वामीने केस दाखल केली की ईव्हीएम मध्ये घोटाळा केलेला आहे काँग्रेसच्या लोकांनी आणि घोटाळा करून हे सरकार निवडून आलेलं आहे. मग सुब्रमण्यम स्वामीला आणि अडवाणींना प्रश्न केला सुप्रीम कोर्टाने, घोटाळा होऊ नये ईव्हीएम मध्ये म्हणून तुमच्याकडे काय मेकॅनिझम आहे? इलेक्शन कमिशनला विचारलं, ते म्हणजे वोटरला कॉन्फिडन्स मिळत नाही, आपलं जे बटन ज्याला दाबतो त्यालाच मतदान जाते असं वाटत नाही, म्हणून व्हीव्हीपॅट आलेला आहे. 8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की पेपर ट्रेल लागू करा. आता पेपर ट्रेल लागू केल्यावर त्याची अंमलबजावणी 2014च्या निवडणुकीत केलीच नाही यांनी, निवडणूक आयोगाने. ती 2000 त्याच्या विरोधात काही लोक कोर्टात गेले, मग 2000 त्यांनी 17ला निर्णय दिला की 17 नंतर व्हीव्हीपॅट लावली पाहिजे. आता प्रॉब्लेम काय आहे, आपण ज्याचं बटन दाबू त्याची चिठ्ठी दिसते, आपण ती काउंट केली जात नाही. मग काउंटच करायची नाही, ती चिठ्ठीचा उपयोग काय? काय आहे, लोकशाहीमध्ये मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शी, ज्याला फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका झाल्या पाहिजे.
ट्रान्सपरन्सी महत्वाची आहे, पारदर्शीपणा महत्वाचा आहे. EVM मुळे पारदर्शीपणा राहत नाही, बॅलेटनं पारदर्शीपणा राहतो. आणि हे काय म्हणतात की मतमोजणी करायला वेळ लागेल. अहो, 23ला रिझल्ट लागला तुमचा, आज आज मंत्रिमंडळ नाही, तुम्ही 15 दिवस सरकार म्हणा, आणखी 2-3 दिवस गेले तर काय फरक पडला असता? हा एक म्हणणं आहे. त्यामुळं हे बॅलेट पेपरनं लोकशाही जिवंत राहते, लोकांना कळतं की बॅलेट.
EVM झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर जी चिठ्ठी आहे ती सर्वांना जनतेला दिली पाहिजे की काउंट करताना आपल्याला पारदर्शकता राहील. याविषयी काय वाटतं की तसं केलं पाहिजे होतं?
येस, आता इवन काय माझं तर काय म्हणणं आहे, जर बघा आपण समजा मी तुतारीला मतदान केलं, तुतारीची चिठ्ठी आली, समजा तुम्ही आणखी कशाला जरी मतदान केलं असेल, माझं हेच म्हणणं आहे की जर कुणाचा आक्षेप असेल की इथं घोळ झालाय तर तुम्ही तिथलं 100% VVPAT मोजा. मशीनचे मतदान आणि पेपर ट्रेलचे मतदान जर काउंट केलं, व्हेरीफाय केलं, दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. पण निवडणूक आयोग काय म्हणत आहे माहित आहे? ज्या निवडणुकांनी पैसे भरले तर की मशीन खोला म्हणलेले आहेत, त्यांनी म्हणत आहे की आम्ही तुम्ही मशीन सांगा कोणती, आम्ही ते इरेज करू आणि तुमच्यासमोर परत डेमो दाखवू. आमचं म्हणणं डेमो नाही, त्या पेपर ट्रेल त्या चिठ्ठ्या मोजा, दूध का दूध पाणी का होईल. पण निवडणूक आयोग तयार नाही. मार्केटवाल्याला लोक म्हणाले आम्ही पैशाने आम्ही स्वतःच्या मतदान घेतो, निवडणूक आयोग तयार नाही. माझं तर म्हणणं आहे की निवडणूक आयोगच बदमाश आहे. निवडणूक आयोग ह्या सगळ्या षडयंत्रात सामील आहे भाजपसोबत. ही इलेक्शन काय, निवडणूक आयोगानं बदमाशगिरी केल्यामुळे हे सगळा प्रकार चालू आहे. लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला प्रचंड महत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला मतदान मिळालं पाहिजे म्हणून लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये एक लढाई लढली आणि त्यामुळे 17 ऑगस्ट 1932ला प्रत्येक व्यक्तीला भारताच्या जो मतदानाचा अधिकार मिळाला आहे हे बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेला आहे. जो कोणी आज 18 वर्षे कंप्लीट होतो त्या प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. मताचा अधिकार मिळवण्यासाठी प्रचंड संघर्ष झालेला आहे. आणि तुम्ही हा आमच्या दिवसाढवळ्या मताची चोरी, दिवसाढवळ्या मताची चोरीच नाही, हा दिवसाढवळ्या मतावर टाकलेला दरोडा आहे. आणि दरोडाच नाही तर मी म्हणतो भारतीय लोकशाहीवर झालेला बलात्कार आहे.
बरोबर.
एवढी माझ्या तीव्र भावना आहे त्याबद्दल.
एक काळ आंबेडकरी चळवळींचं खूप जबरदस्त नेतृत्व महाराष्ट्रात होतं, अनेक नेते त्यातनं घडले असतील म्हणजे आहेत. तर आता कुठं आंबेडकरी चळवळ थोडीशी कमी झालेली किंवा राजकीय राजकारणाकडे झुकलेली वाटते का? कारण त्यामुळे आंबेडकरी चळवळीचं जे वलय आहे ते थोडंसं कमी बघायला मिळतंय आणि ह्या ज्या घटना आहेत त्या घडताना दिसत आहेत असं वाटत नाही?
नाही, हे मान्यच आहे. आंबेडकरी चळवळी फोडण्याचं पहिल्यापासूनच RPI फोडण्याचे काही लोकांनी प्रस्थापित काम केलं. दलित पॅंथर बनली, दलित पॅंथर फोडण्याचं काम झालं. नंतरच्या काळात BSP बनले, BSP कमजोर करण्याचं काम केलं. बामसेफ आहे, बामसेफ फोडण्याचं काम केलं. पूर ज्या काही चळवळी आहेत काही नेतृत्वामुळे फुटल्या असतील, काही अंतर्गत कलामुळे फुटल्या असतील आणि शत्रूनही त्या फोडलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर मला असं वाटतंय की जे नवतरुण आहेत, आजचे जे तरुण आहेत, ते एक नवीन वाटतंय की त्यांना एक प्रशिक्षण असणारी फौज उभा करावं लागेल आपल्याला. आणि आजची लढाई जसं इंग्रजांच्या काळामध्ये सगळे बॅरिस्टर व्हायचे, बॅरिस्टर कशाला न्यायालयीन लढाई लढणार. मला वाटतं आजच्या काळामध्ये या BJPच्या काळामध्ये वकील व्हावं लागेल तुम्हाला, उच्च न्यायालयामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये लढाई लढावं लागेल, तरच तुम्ही हे करू शकता. आणि ज्या प्रकारे लोक रिॲक्शन देतात, मी आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की तुम्ही हे भावनिक होणं बंद करा.
कुणी संविधानाला, संविधान काय पवित्र ग्रंथ नाही तो, आमचं म्हणणं आहे संविधान, आणि तुम्हीच का रस्त्यावर येणार? ते देशाचं संविधान आहे ना, आंबेडकर जनतेचं संविधान आहे, देशाचं संविधान आहे.
बरोबर,
जो कोणी संविधानाचा अपमान करतो तो देशद्रोह करत आहे, त्याला सरकार बघून घेईन. तुमची आपण संविधानाला काय केलं की रस्त्यावर यायचं, गुन्हे नोंद घ्यायचे, आपल्या पोरांचे करिअर बरबाद करायचे, असं न करता बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा संघर्ष 40 वर्ष केला. 40 वर्षामध्ये त्यांच्यावर एकही गुन्हा नाही सर, एकही गुन्हा नाही त्यांच्यावर नोंद. मग त्यांनी ज्या प्रकारे संघर्ष केला त्या प्रकारे आजच्या जनतेने संघर्ष करायला पाहिजे असं मला वाटतं.
तरुणांना तुम्ही जसं आता आवाहन केलं की आंबेडकरी तरुणांनी स्वतः शिक्षित झालं पाहिजे, वकिली केली पाहिजे, जनतेला काय आवाहन कराल परभणीच्या जनतेला विशेषतः की हे जी तोडफोड होतीये ही राजकीय धोरणातून होतीये, तर तरुणांनी असेल किंवा आपले आंबेडकरी चळवळीतल्या तरुणा म्हणजे नागरिक असतील यांना काय आवाहन कराल की कशा पद्धतीने शांतता राखायची आणि राजकारणात न अडकता आपण आपले कामधंदे करावे, कारण याच्यात अनेक नुकसान आंबेडकरी चळवळीचं झाले असेल किंवा नागरिकांचं झालंय. मोस्टली एका देश जेव्हा एक दिवस बंद असतो तेव्हा किती नुकसान होतंय सामान्य जनतेत, म्हणजे काय होतंय सामान्य जनताच याच्यात भरडली जाते.
नक्कीच मी परभणीच्याच नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील आंबेडकर जनतेला आवाहन करेल की आपल्याला फसवलं जात आहे जाणीवपूर्वक. या पुतळ्याची विटंबना, संविधानाची विटंबना करणं, आपल्याला उचकवायचं, रस्त्यावर आणायचं, मग आपण निदर्शक करणार, मग त्यांच्यातले 4 लोक आपल्यात येणार, ते जाळपोळ करणार, मग ते कॉम्बिंग ऑपरेशन करणार, आपल्या पोरावर गुन्हे नोंद करणार, आपल्या पोरांचे करिअर बरबाद करणार. हा सगळा पॅटर्न आहे, ठरलेला पॅटर्न आहे. त्यामुळे रिॲक्शन देऊ नका, रिॲक्शन द्यायची नाही, शांत डोक्याने विचार करा. आणि शांत डोक्याने जर विचार केला, कारण त्यांना माहित आहे की आपल्यासोबत कसं वागलं, आपण कसं वागतो, शांत डोक्याने करा. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे आपण अनुयायी आहोत, आपण विद्वत्ता दाखवली पाहिजे, आपण आपलं अभ्यास दाखवला पाहिजे, आपण आपले मुद्दे दाखवले पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या प्रकारे संघर्ष करून आपल्याला हक्काधिकार मिळवले तोच रस्ता आपण निवडला पाहिजे आणि अभ्यास पूर्ण पद्धतीनं लढलं पाहिजे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये भीमा कोरेगावच्या ह्या सगळ्यानंतर जी परिस्थिती आहे, आपण शांत राहा, उचकू नका, दिमाग शांत ठेवा. सध्याची परिस्थिती अशी आहे की शत्रू शत्रूच्या ठिकाणी नाही तर शत्रू सत्तेत बसलेला आहे, आपला सत्तेत जाऊन बसलेला आहे तो. आणि त्यांना ही आधुनिक पेशवाई आणायची आहे आणि आधुनिक पेशवाई आणून आपले हक्काधिकार नष्ट करायचे आहेत. त्यामुळे थंड डोक्याने विचार करा आणि कोणतीही कृती करते असताना विचार करा. उगं तरुण आहेत म्हणून काही करायचं अशा धंदे करू नका. बाबासाहेब आंबेडकरांचा रस्ता निवडला पाहिजे आणि आपला अभ्यास करा. आपले करिअर बर्बाद करण्याचं षडयंत्र आहे. पहिली पिढी दलित पंथाच्या काळात त्यांनी अशीच बर्बाद केली, आताची पिढीही ते बर्बाद करण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शांत राहा. आजच्या तरुणांना आवाहन करेन की वाचन करा. बाबासाहेब फक्त वाचले पाहिजे, दगड फेकण्यामुळं काही हे केल्यामुळं काही होत नाही. आणि संविधानाला कोणी जाळलं, संविधानाला कोणी फोडलं, आपलं काही नुकसान नाहीये, हे लक्षात घ्या. ही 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 आपण थोडं सजग राहिलं पाहिजे. आपण थोडी नीती बदला, डावपेच बदला. शत्रू आपली वाट बघत आहे, पोलीस आपल्या कृतीची वाट बघत आहे, मुख्यमंत्री आपल्या कृतीची वाट बघत आहे. तो आपल्याला ट्रॅपमध्ये फसवू इच्छितो, आपण फसायचं नाहीये हे मात्र आपण ठरवलं पाहिजे.
निश्चितच, खरंच खूप मनापासून धन्यवाद सर की आपल्यासोबत तरुणांना मार्गदर्शन करणारे युवा वक्ते होते, आंबेडकरी चळवळीचे अभ्यासक, समाजशास्त्राचे अभ्यासक आणि वक्ते. आणि खरं तर आंबेडकरी चळवळ संपू नये, आंबेडकरांचे जे आपले तरुण असतील, अनुयायी असतील, यांचं आयुष्य बर्बाद होऊ नये यासाठी सरांनी खूप सुंदर पद्धतीने संदेश दिला आहे. हा संदेश संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय आणि महाराष्ट्र निश्चितच याचा अनुभव घेऊन तरुण निश्चित बदल घडवतील, नागरिकही सुद्धा सजग होतील असा अपेक्षा व्यक्त करतो. खरंच मनापासून धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.